नमस्कार, मी विजया वामन. ठाकरेंचा प्लॅन ऍक्टिव्ह झालाय. शिंदेची गोची तर होती, पण ठाकरे मास्टर स्ट्रोक सुद्धा तसेच देणार आहेत. सत्ता गेली, पक्ष गेला, चिन्ह गेलं, सर्व काही गमावलेल्या उद्धव ठाकरेंनी आता लोकसभेसोबतच विधानसभेचीही तयारी सोबतच सुरू केली आहे का, असा प्रश्न निर्माण होतोय. याला कारण म्हणजे नुकताच उद्धव ठाकरेंनी केलेला धाराशिव दौरा. यातील कळंब येथे झालेल्या सभेत उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणातून जणू लोकसभेसोबतच विधानसभेच्या उमेदवाराचीही घोषणा करून टाकली. धाराशिव लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी खासदार ओमराजे निंबाळकर यांची पुन्हा लोकसभेसाठी घोषणा केली, तर दुसरीकडे आमदार कैलास पाटील यांनाही पुन्हा विधानसभेच्या तयारीला लागण्याच्या सूचना दिल्या. धाराशिवमधील हा ओमराजे व कैलास असा ओके पॅटर्न उद्धव ठाकरे आता राज्यभर राबवणार असल्याचे स्पष्ट संकेत दिसून येत आहेत. खुद्द खासदार संजय राऊत यांनी हा ओके पॅटर्न राज्यभर राबवणार असल्याचं स्पष्ट केलंय. सर्व काही हातून सुटल्यानंतर आगामी लोकसभेसाठी पक्षाला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सध्या उद्धव ठाकरे राज्यभर मॅरेथॉन बैठका सभा घेत आहेत. आपल्या पक्षाला मिळतील अशा लोकसभा मतदारसंघात दौरा करून तेथील राजकीय गणितांची जुळवाजुळव सुरू झाली. अद्याप महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा सुटलेला नसताना उद्धव ठाकरेंनी मात्र जागा वाटपाची वाट न बघता आपल्या प्रचाराचा नारळ फोडला, तो म्हणजे ओमराजे यांच्यासोबत. धाराशिव दौऱ्यावर असताना उद्धव ठाकरेंनी खासदार ओमराजे निंबाळकर व ठाकरेंचे कट्टर समर्थक आमदार कैलास पाटील यांना भाषण देताना स्टेजवर बोलावून त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांचं कौतुक केलं. ओमराजे निंबाळकर यांची लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित असली तरी विधानसभेसाठीच्या उमेदवाराची ही हिंट उद्धव ठाकरे यांनी आत्ताच देऊन टाकली. कैलास पाटील यांनी अध्यक्ष महोदय म्हणण्याची सवय कायम ठेवावी असं म्हणत उद्धव ठाकरेंनी कैलास पाटील यांना पुन्हा विधानसभेची उमेदवारी देण्याचे स्पष्ट संकेत दिलेत. आता उद्धव ठाकरे धाराशिव प्रमाणेच लोकसभेच्या निमित्तानं दौरा करताना विधानसभेच्या उमेदवारांचीही चाचपणी करतायत आणि हाच ओके पॅटर्न राज्यभर राबवणार असल्याचं स्पष्ट झालंय. धाराशिव लोकसभेचे सध्याचे खासदार ओमराजे निंबाळकर हे शिवसेना पक्ष फुटीनंतरही ठाकरे यांच्यासोबत कायम राहिले. उद्धव ठाकरे यांनीही या दौऱ्यात धाराशिव लोकसभेचे उमेदवार हे ओमराजे निंबाळकर आणि धाराशिव कळंब विधानसभेसाठी आमदार कैलास पाटील असल्याचं स्पष्ट करून टाकलंय. उद्धव ठाकरे यांनी थेट उमेदवारीचे संकेत दिल्यानं ओमराजे आणि आमदार कैलास पाटील आता आपला शड्डू ठोकून मैदानामध्ये उतरले. दुसरीकडे भाजपकडून तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि काँग्रेसमधून नुकतेच भाजपवासी झालेले लिंगायत समाजाचे नेते बसवराज पाटील, छत्रपती संभाजीनगरमधील भाजपचे पदाधिकारी बसवराज मंगरुळे आणि माजी सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्या नावांची चर्चा सुरू झाली आहे. भाजपकडे इच्छुक उमेदवारांच्या नावांची यादी तयार होत असली तरी सुद्धा दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले तानाजी सावंत आणि त्यांचे पुतणे धनंजय सावंत हेही लोकसभा निवडणुकांची तयारी करत असल्याची चर्चा मतदारांमध्ये सुरू झाली आहे.
महायुतीतील तिसरा घटक पक्ष असणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनेही धाराशिववर आपला दावा सांगितला असल्याची चर्चा आहे. या पक्षाकडून जिल्हाध्यक्ष सुरेश बिराजदार यांचं नाव पुढे येत आहे. महायुतीमधील तीनही पक्ष धाराशिववरती दावा सांगत असले तरी या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचं पारडं सध्या तरी जड आहे. ओमराजे निंबाळकर यांना तोड नाहीये आणि भावी खासदार ओमराजे निंबाळकर असतील हीच चर्चा या मतदारसंघातून आहे. बाकी ओमराजे निंबाळकर यांचा सिव्हिल स्कोर नेमका कसा आहे? स्ट्रॉंग, खाली, मधला की गेला? असं कैलास पाटील आणि ओमराजे निंबाळकर हे ठाकरेंचे कट्टर म्हणून ओळखले गेलेत. बंडखोरीत त्यांनी पक्ष सोडला नाही, ठाकरेंना सोडलं नाही आणि त्यामुळेच ओमराजे निंबाळकर यांच्यावरती पुढच्या खासदारकीची मोहर लागेल अशी शक्यता. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.